संक्रांतीच्या दिवशी कित्तूर तालुक्यातील अंबडगट्टी येथे झालेल्या रस्ते अपघातानंतर उपचार घेऊन विश्रांती घेत असलेल्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी शुक्रवारी कुवेम्पू नगर येथील निवासस्थानी जनतेच्या तक्रारी स्वीकारल्या. ग्रामीण मतदारसंघातील नागरिकांनी विविध समस्यांसंदर्भात मंत्र्यांसमोर आपली व्यथा मांडली.
तुम्ही एका गोष्टीत आम्हाला
काय काय
पण करायचं नाही हो दादा.
केलाय.
हे माझा मुलगा आहे, माझं राहू दे. दुसऱ्यांचा मुलगा माझा नव्हे. हा.
काय तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
नाही नाही मॅडम, तुम्ही आमच्या एका गोष्टीवर केलाय आम्हाला काम. एकाच गोष्टी बोलल्यानंतर ऊस म्हटलाय तुम्ही हे केलाय.
गावात गावात तुम्ही काय काम सांगता ते सगळं काम करायला मॅडम पहिला.
सोमवारी सोमवारी पूजा. आणि रोड पण सँक्शन झाला ते महालक्ष्मी मंदिर समोर ते रोड पण.
तुम्ही केव्हा सांगता तेव्हा आम्ही येऊन पूजा करायला तयार आहे.
सोमवारी करूया सर. आम्ही तयारी करतोय.
तुम्ही सोमवारी
मॅडम.
सोमवारी
तुम्ही ट्वेंटी फोरला नसणार.
मी कुठे येऊ? तुम्ही जाऊन करा की है ना.
मी जातो. हा, मी जातो.
लक्ष्मी हेब्बाळकर यांनी काही समस्यांचे त्वरित निराकरण केले, तसेच संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधून लोकांच्या अडचणी सोडवण्याच्या सूचना दिल्या. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.